हवालदाराला का जर शरदजी बरोबर असेल तर त्याला तुम्ही चढून घ्या, अशा पद्धतीने स्टेशन डायरीला एंट्री आहे. हे सुद्धा तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. अशा स्टेशन डायरीमधल्या एंट्र्या माझ्याकडे आहेत. 6 वर्षामध्ये कर्जत तालुक्यामध्ये चुकीच्या पद्धतीने लोकांच्यावर अन्याय होतात, अत्याचार होतात, ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आज जास्त काय मी बोलणार नाही, कारण अजून बरेच माझ्याकडून 200हून अधिक स्टेशन डायरीच्या एंट्री आहेत. त्या स्टेशन डायरीच्या एंट्र्या मी जर जग जाहीर केल्या तर थोरवे साहेबांना या मतदारसंघामध्ये तोंड दाखवण्याची सुद्धा जागा राहणार नाही. अशा पद्धतीने अशा स्टेशनच्या एंट्री आहेत. कुठल्या पोलिसांना काय बोललेत, कुठल्या तहसीलदारांना काय बोललेत, कुठल्या बांधकाम खात्याला काय बोललेत, कुठल्या बीडीओना काय बोललेत, ते मी ऑफिशियल माहितीच्या अधिकाराखाली असलेला इंटरेस्ट फक्त मी तुम्हाला दाखवतोय. आणि त्या माध्यमातून आपल्याला मी आपल्यासमोर जो जी सगळी सांगितलंय हे तुम्हाला पूर्ण आधी तुम्हाला त्याचा पूर्ण सेट देणार आहे. तर तुम्ही सर्वांनी त्याची तपासणी करून त्याच्या विभागाला त्याची विचारणा करणं गरजेचं आहे. मतदारसंघामध्ये जो अन्याय चाललाय, जो आमचा रोजगाराचा विषय आहे, आज थोरवे साहेबांनी सांगावं, या तालुक्यामध्ये स्वतः गुन्हेगार आहेत, स्वतः गुन्हेगार असून अनेक गुन्हेगार तयार करतात. आपल्या तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची दहशत तयार करतात. आज त्यांनी सांगावं, आपल्या तालुक्यामध्ये इतकी मोठी MIDC आहे, मतदारसंघामध्ये इतकी मोठी MIDC आहे, मी ह्या 25 पोरांना किंवा या 25 युवकांना मी रोजगार दिला, त्याला मी परमनंट केलं, असं कुठल्याही पद्धतीचं त्यांनी एखादं उदाहरण या मतदारसंघाला दाखवायचं. फक्त लोकांच्याकडून टक्केवारी घ्यायची, लोकांच्या कामामध्ये, विकास कामामध्ये अडथळे आणायचे. तुम्ही मंजूर करून आणलेली कामे तुम्हीच करायची. आणि महायुतीमध्ये आम्ही सुद्धा आहेत, आमच्या माध्यमातून जी विकास कामे मंजूर झाली असतील त्या विकास कामांना चुकीच्या पद्धतीने अर्जबाजी करून ते रोखण्याचं काम करायचं, तालुक्याचा विकास करण्याचा, विकास रोखण्याचं काम करायचं. आपण बघितलं असेल.